गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
बघ कसं वाटतंय.
या.
तुम्ही अगोदर इकडे आलाय, ह्याच्यावर आलाय ना? आहे ना, भरपूर वेळा.
ह्याच्यावर भरपूर वेळ आला. तरी दादरला घरी जायला ना हे बरं पडतं. जर खूप ट्रॅफिक दिसला ना तर मग इकडनं सिद्धिविनायकवरनं वळतो.
हा, संगीताने मस्त गाडी चालू केलंय का पण
हो.
संगीत. हे बघ आपली गाडी मला पिक्चरला वापरते. सेम
त्यात नंतर गाणं टाकतील आपल्याला. आवाज गेला.
क्लाउड्स पण एकदम
बिल्डिंग वगैरे आले पाहिजे. आता समोर समोर बघ, हे बघा ताई, अच्छा त्याच्या समोर आहे ना ते पण गेट.
हम्म. हो ते आहे.
हा तो मस्त अजून पाय नाही नाही, लेफ्टला
ओ वा. मग आता जे पहिले आपण लेफ्टला वळायचो तसं वळवलंय.
आता आपण लेफ्टलाच वळणार, कारण हा अजून रोड सुरू नाही झाला.
वळणार आणि पुढे जाणार आणि वरळीला परत युटर्न मारून मग जाणार.
हा तेच वरीलला युटर्न मारून जातो.
हा सुरू झाला की डायरेक्ट जायचं, डायरेक्ट
हा,
ओके.
पोहोचणार.
ओ नाईस.
त्या दिवशी मी हजाली शोधतो, मला हजाली सापडली नाही, ती वरून दिसतच नाही ते.
हो.
अहो, आणि ते अर्धा हजाली पाण्यात गेली.
हो.
अरे
हा, ते पहिलं खडकं दिसायचे माहिती तुम्हाला,
हो
हा हा
आता डायरेक्ट
दिसायचे नाही.
लो टाईड.
आता मस्जिद दिसते, खडकं पाण्यात गेली. बघा ना, मी दाखवतो.
वर वाढली म्हणजे
हा, हे सगळं भरणी केली.
बस बंद कर, झालं ना.
आता व्हिडिओ चालू करा.
खरंच खरंच वा.
आता बघा, आता सुरू झालं नरिमन पॉईंट डायरेक्ट 10 मिनिटाच्या आत, 8 मिनिटातच नरिमन पॉईंट. हे बघा आता हे बनतंय, हे बघा.
हा.
असं बोलायला कोण नव्हतं तिथं, बघत दोघं जण बसले म्हणून इथं आला.
<laughs> अरे लक्षातच नसतं.
अच्छा, ही तशी कनेक्टिव्हिटी माझ्या पण डोक्यात.
वा हो.
बघा ना, बघा ना, हे बघा आता, बघा आता परत दिसायला लागलो आपण. फुल फुल युटर्न. हे घ्या आता बघा, आता भारी सगळं
वा.
आपण पॅरल चालतो.
व्हिडिओ चालू कर आता.
केला केला.
ही माय गॉड, हा एवढा मोठा कसं
अहो बघा ना, फक्त बघा तुम्ही आणि कौतुक करा, वा वा बोला मला.
गणपती.
टू गुड वा.
सगळी काढतो का?
नको बोलले तरी नको. हा
संगीता काढते ना.
सेल्फी काढायला सेल्फी.
काय नाही, सेल्फी काय काढा फोटो. ए आमचं नको, त्याच्यात आम दिसणार आम्ही मागे बसलो ते.
छान आहे बघा.
हे बघ, किती मस्त वाटतंय.
हो हो गॉड.
अजून काय पाहिजे?
आता बरं वाटतंय.
चाललंय बघा साफसफाई वगैरे जबरदस्त करतायत.
आपण कसं काय जाऊ?
हा, आता बघा तुम्हाला हाजी अली दिसते का बघा.
हा.
तुम्हाला हाजी अली क्रॉस होईल, करणारच नाही. आणि नंतर आहे ना हँगिंग गार्डनच्या खालून डायरेक्ट गिरगाव चौपाटीच्या आहे ना खालून बोगद्यातून सगळं सगळं पास होतं.
हो मग.
सिद्धांची गाडी दिसते व्हिडिओ मध्ये. झळकतोय सिद्धांत सगळीकडे.
हे पूनम चेंबर्स आणि त्याच्या मागणं
हो,
हो, मागच्याच आहे,
चाललो आपण.
आमच्या गाड्या गेल्या ना की
हा.
मागून चाललो आपण.
हे काय आहे या साईडनी?
लोकांना कुठे असं ते कळतं.
हा हा, कुठलं
किल्ला सारखं काय आहे? ब्लू असं वाटतं रे. कधी दिसलं? वा वा.
दिसलं का हाजी अली?
नाही.
हे बघा राईटला.
इकडे असणार ना.
हा.
हे काय हे तर हे दिसतो ना.
हा, ते त्या
मिनार मिनार दिसतोय त्याचा.
हा, बस बस तेवढंच.
त्या साईडने, त्या रोडने येताना दिसेल.
नाही नाही नाही, दिसतच नाही तो
हा, ते नेहरूच आहे आपलं.
नेहरू सेंटर. आता बघा तो आलं.
हा, जेड गार्डन.
मस्त झाले आहे बघा. हे रस्ते बघा ना कसे सही केलंय, जबरदस्त मस्त केलं.
हो, कसे काय टर्न ट्विस्ट, ब्युटिफुल. हो खरंच.
हे बघा, हे बघा.
मुंबई वाटतच नाही, झोपडपट्टी दिसतच नाही.
हो, किती लेन झाले? 1 2 3 4.
आता हे तर काय नाही, अजून पुढे बघा जबरदस्त रस्ता वाटतो तो. काय बनवलाय तो.
हे महालक्ष्मीला पण आपण मागणं आता हे करतोय मंदिर.
हो, हे बघा महालक्ष्मी मंदिर.
हा, मागणं.
हा मंदिर. नमस्कार करा, नमस्कार.
हा, इथे.
पाया पडा.
म्हणजे एवढं सी लँड आहे लोकांनी हे केलंय.
हो.
आतमध्ये घुसलोय,
हो.
डिस्ट्रॉय डिस्ट्रॉय केलाय.
मग मला सांगा, अरे बघा हे क्रिस्टल बनवतात.
आतमध्ये घुसलोय, आतमध्ये आपण.
हे बघा, हे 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 टाकायला
त्याच्यासाठी ते
हा, हे हो.
पाण्याचा मारा व्हायला नको. हे इथं बनवतायत.
हो, इकडेच
हा,
हे काय
मॅन्युफॅक्चरिंग.
हे तर मग काय, आणि या साईडला टाकणार. पण तुम्हाला सांगतो तरी पण आहे ना, मुंबईचं काय खरं नाही.
वॉटर लेवल वाढली ना त्याच्यामुळे.
मला लय टेन्शन येतं.
45 मध्ये माणूस डिफरन्स.
पुढे बघा समोर हार्डवेअर बघा,
चला पुण्याला शिफ्ट होऊया आपण सगळे.
My God.
ते बनतंय काय त्या गाड्या सुरू झाल्या बघा टर्निंग.
पुण्याला शिफ्ट व्हायचं तरी चालेल.
मी तर एका पायात तयार आहे पुण्याला जायला.
आहे,
काय काय
बस झाला मामा.
आपलं घर आहे.
म्हटलं पुण्याला शिफ्ट होऊया.
हा
काय करते? बस झालं, बस झालं, एवढा गाड्या.
चालूच आहे, चालू कर.
हो.
आता बघा समुद्राखाली सुरू.
काय
हो, सिरियसली.
हे बघ समुद्र दादा, हे बघ, हे बघ खाली उतारलो आपण पाण्यात.
What is this place?
हे लिकेज झालं थोडं, याने लगेच सॉल्व केला.
हा.
बापरे.
हे बघ हे पाण्यात.
हो.
वाव, या
ओ, ओके.
इमॅजिन.
मस्त वाटतंय.
वाव यार.
हे सिंगापूरला असं होतं.
लाईट चांगल्या दिल्या इथं.
हा बघा ना,
खरंच ना.
आम्ही सिंगापूरला गेले ना
लाईट इफेक्ट खूप चांगला आहे.
आता आता हे
तेव्हा असं गेलेलो.
आता पुण्याचा बोगदा बघा ना, पुण्याला जाताना एक्सप्रेस वेला किती काळोख असतो आता.
मस्त आहे.
हे सगळं पाण्याखाली आहे.
हो.
हो.
रेखा ते नंतर पूर्ण ग्रुपवर टाका ते.
हा.
मला कामाचं आहे.
त्या ह्याच्यावरती बघा ना, मॅप वरती, मॅप वरती.
हो, मला पण बघायचं.
हे बघ, मस्त वाटतंय. टर्न झाला बघा, टर्न होतोय.
वरती समुद्र आहे आता आपल्यावरती
वाव.
अच्छा ताई,
समुद्र.
हो.
आता त्या आता ह्याच्यावर आहे ना हँगिंग गार्डन.
हा, हे त्याच्या खाली चाललंय वालकेश्वरच्या.
हा, हे वाळकेश्वर, यस यस, सगळं सगळं.
वालके
आता पुढे जातो, सगळं गेल्यावर राईट आहे थोडा, ते गिरगाव चौपाटी.
You
आता गिरगाव चौपाटी लागणारच नाही आपल्याला. बघा ना, आता आपण गिरगाव चौपाटीच्या खाली आहे. ते राईट टर्न मारल्यावर
खूप मोठं आहे.
अजून मोठा आहे.
ए वाव यार. चला, मनापासून thank you. पण मला बघायचं होतं खरंच.
Thank you, आम्हाला बघायला मिळालं.
तेच मनापासून एकदम.
या नाव काय?
संगीता छान काढते, संगीताच येईल मस्त.
हम्म.
तुझं पण येईल छान. देवाचा फोटो पण आला.
आणि इकडे मस्त
हम्म.
पाडा का व्हिडिओ.
आदी योगी पण दिसतात.
हो.
अरे वाव.
त्यांचं काय झालं माहिती आहे, अंतराळी हलतो हात. इथे कसं मी टेकून आहे ना हात माझा, त्यामुळे जास्त हलत नाही.
मस्त आहे तुझं.
बोगदा किती मोठा आहे बघा ना,
हो ना.
हो ना, खरंच संपतच नाहीये.
असं वाटतं सांगतो. अरे नाही, भरपूर आहे ती, 3.5-4 किलोमीटर असेल मला, जास्त असेल.
मी तिच्या मागे लागली होती, आपण जाऊया त्या आजीला आईस्क्रीम खायला जाऊयात, रोड बघूया म्हणून.
बॅचलर्स.
अमर ज्यूस सेंटर.
हे वरती स्क्वेअर स्क्वेअर काय लावलेलं आहे, ब्लॅक ब्लॅक?
ज्यूस सेंटर ना वरती.
काय
ॲरो आहे ते.
ब्लॅक ब्लॅक लावलं का?
काय बोलतोय
हे ब्लॅक ॲरो आहे.
नाही नाही, ते नाही.
हो.
हे
ते? आग बीग लागली तर ते हे
हे वाला गोलपट्टे
नाही नाही
सगळे सिस्टीम आहे ते.
झालं ते.
नाही, ते गेलं मागे, आता येईल पुढे.
असं वाटतं आलं ना,
नाही.
हो, अजून आहे.
असं वाटतं आलं नाही, अहो लांब आहे.
लांब आहे, लांब आहे.
मस्त वाटतं पण.
म्हणजे किती तिकडे स्पेशली महालक्ष्मीला केवढं
हे बघ, हे इथे लिकेज दिसलं होतं, काम चालू आहे.
हे बाय, इथे लिकेज होतं.
ट्रॅफिक. SOS.
आज समुद्राखाली आहे आपण, हा, समुद्राच्या पाण्यात.
हे समुद्राखाली कसं काय इकडे?
हो, गिरगाव चौपाटीचा तुला नकाशात बघ ना तू.
आता ते चालू नाही झाला.
हा कुठला
ते चालू नाही झाला. मॅपच चालू नाही झाला.
ॲप होणारच नाही तर जमिनीखाली आहे.
मॅप मॅप.
मी ते पण बघितलं मॅपमध्ये. आता तुला डायरेक्ट तुझं दिसेल बघ बाहेर आल्यावर मरीन लाईनला. हे बघ, मरीन लाईन आलं.
आणि समुद्रात ना, कारण बघ ना मागचं ते
आता राईटला समुद्र आहे बघ.
हा.
हे बघ, हे बघ, पुढे लावलेलं आहे ब्लॅक ब्लॅक.
महालक्ष्मीचं.
आता आता मॅप दाखवेल बघ.
कुठे का तू?
हे बघ, वरती वरती.
Display display.
दिसतंय.
स्क्रीन आहेत त्या.
ते स्क्रीन आहेत सगळी त्या स्पीडच्या, चालू व्हायचंय.
TV TV.
झालं ना?
थांब, बंद करू, थांब थांब.
चल चाल.
बाहेर निघालो मग समुद्र साईडला थोडं हलकं करा.
समुद्र घ्या. हा, राईट साईडला.
ओके ओके.
हे कुठे? अय्या, इथे
मरीन लाईन बघा ना,
इथे स्टेडियम, आपलं स्टेडियम.
डायरेक्टली
मरीन लाईन
हे लेफ्ट जाता इकडे. मग हा BCL ground ना आमचा.
मरीन लाईन्सचा बीच. Right right.
हे तिकडे आलो.
घ्या, सरळ जाऊ दे. बघा ना.
हो, माझी आजी इकडे लेफ्टला.
हो, सरळ जाऊ दे. तो लेफ्ट गेल, त्याला सांग सरळ सरळ सरळ, त्याला बोल सरळ.
स्ट्रेट.
आम्ही लेफ्टने जातो ना.